Hello, my student friends. I am Datta Baburao Hapse, Principal, Maharashtra Computer Typing and Shorthand Institute, Sonai, giving you dictation. Ready. Marathi लघुलेखन 60 शब्द प्रतिमिनिट. स्टार्ट. परिच्छेद. देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी शेती विकासाबरोबर उद्योगधंद्याचीही वाढ होणे व सध्याच्या गरजांनुसार जंगलाची वाढ होणे अत्यंत आवश्यक आहे. या प्रगतीसाठी खनिज संपत्तीचे व जंगल संपत्तीचे फार मोठे सहाय्य होते. आपल्या देशात उद्योगधंद्यांची व कारखान्यांची वाढ करणे चालू आहे. या वाढीसाठी पुरी पडेल एवढी खनिज संपत्ती व जलसंपत्ती, जंगल संपत्ती मोठ्या प्रमाणात आपल्या देशात अस्तित्वात आहे. खनिज संपत्ती व जंगले ही भारताची फार मोठी संपत्ती आहे. जंगलापासून इमारतीसाठी, जळणासाठी तसेच इतर उपयोगासाठी अनेक प्रकारचे लाकूड मिळते. कागद, लाकडी टोपल्या व घरबांधणी यासाठी बांबू मिळतात. याशिवाय लाख, मेण, डिंक, मध, चंदनी लाकूड व इतर काही प्रकारची तेले, रंग तसेच रासायनिक द्रव्ये व औषधे यासाठी लागणारा कच्चा माल मोठ्या प्रमाणात आपणास जंगलापासून मिळतो. कच्च्या मालाचा पुरवठा हा प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे.
जंगलाचा अनेक प्रकारे उपयोग होतो, म्हणून देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी शेती, खनिज तसेच जंगल यांना महत्त्वाचे स्थान आहे. परिच्छेद. भारतात तामिळनाडू, मध्य प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, बिहार, कर्नाटक व केरळ या राज्यात सागवान लाकूड मोठ्या प्रमाणावर मिळते. आता लोकांना जंगलाचे महत्त्व समजले आहे व जंगल रक्षणाच्या आणि झाडे वाढविण्याच्या कामात लोकांनी सहाय्य द्यावे म्हणून दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक संस्था, लायन्स क्लब, लिओ क्लब, विविध सार्वजनिक मंडळे, नगरपालिका, जिल्हा परिषद शाळा व कॉलेज इत्यादी समाज कल्याणकारी संस्था वृक्षारोपणासारखे वारंवार कार्यक्रम शासनातर्फे आयोजित केले जातात.